सातबारा जिवंत करून घ्या, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर. हातकणंगले तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते, आपल्या वडिलांच्या किंवा आजोबांच्या नावावर असलेली शेतजमीन रीतसर व सरळ असणाऱ्या वारसदारी आपल्या जवळ असणारी कागदपत्रे व मयत असलेल्या व्यक्तीच्या मयताचा दाखला घेऊन आपल्या गावातील गाव कामगार तलाठी यांच्याकडे सुपूर्त करून वर्षानुवर्ष आपल्या वडिलांच्या नावावर असणारी शेतजमीन आपल्या वारसांच्या नावावर करून घ्यावी. कागदपत्रात अडचणी येत असतील तर समक्ष येऊन निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्याकडून माहिती घेऊन वडिलांच्या नावावर असणारी शेतजमीन आपल्या नावावर करून घ्यावी, असे आवाहन हातकणंगले तालुक्यातील नागरिकांना करण्यात आले आहे. यावेळी Satark Live चॅनलचे प्रतिनिधी सागर जमने यांच्याशी बोलताना हातकणंगले तालुक्याचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर म्हणाले, लोकांनी जागृत होणे गरजेचे आहे. किती दिवस आपल्या मयत वडिलांच्या नावावरती शेतजमीन ठेवणार? आपण या आणि आपल्या वडिलांच्या नावावर असणारी शेतजमीन स्वतःच्या नावावर करून घ्या. आपल्यासोबत आम्ही आहोत. पत्रकार सागर जमने, कुंभोज.